आता आपण जे मामाचं घर खेळलो त्याच्यातून काय काय कळलं रे आपल्याला? रस्त्याने काळजीपूर्वक जायचं असतं, कोणाला धक्का नाही लागला पाहिजे, हे पण शिकलो. त्याचप्रमाणे आपल्याला संख्यांची ओळख झाली. आपण चढत्या क्रमाने गेलो, 1 नंतर 2, 2 नंतर 3, 3 नंतर 4 वर गेलो. याच्यात काय शिकलो की ज्यांनी दुसऱ्यांनी सांगितलं 8 वर जा की 8 वरच जाता आलं पाहिजे, 9 वर जा म्हटलं की 9 वर जाता आलं पाहिजे. इथं संख्यांचं नॉलेज मिळालं, इथं चढता उतरता क्रम कळाला तुम्हाला, बरोबर आहे की नाही? आणि रस्त्याने काळजीपूर्वक जायचं असतं हे पण कळालं, आणि हार जीत कळाली, कळलं की जिंकण्यासाठी किती काळजी घ्यावी लागते हे पण कळालं. आता तुम्हाला चढता क्रम कळाले. चढता क्रम कसा असतो रे? असा असतो की नाही? पहिल्यांदा लहान गोल, नंतर मोठा, जवळून घ्या आता, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा, असं याला काय म्हणतात? चढता क्रम, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, बरोबर आहे की नाही? मग आता तुम्हाला मी कार्ड देणार, याच्यात कार्डामध्ये क्रमाने संख्या नाहीत, पण तरी तुम्हाला लहान संख्या मोठी संख्या कळते की नाही? मग आता पटकन मला असेंडिंग ऑर्डर लावायची. असेंडिंग म्हणजे चढता क्रम. चला, तुझं तोंड तिकडं तुझं तोंड इकडं, चला बाकीचे बाजूला. सेम समान अंक दिलेले दोघांनाही, असे पटकन टाकायचे आणि भरा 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 मांडायचे. चला चला, चला, अंक पसरवायचे आणि चढता क्रम लावायचा. बघू कोणाचे होतात अगोदर, दोघांकडे घ्यायचं. अगोदर अंक उघडे करा. चला पटपट, ओळीनं सापडणार नाही ओळीनं. चला कर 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 कर, ओळीनं नाही सापडणार, फक्त चढता क्रम असं ओळीने इथं ठेव, ओळीनं लावायचे असे, जसे रेल्वेचे डबे असतात की नाही तसे लावायचे. हा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. बघा बरं कसे करतायत ते. झालं, रेयांश अगोदर झालं, व्हेरी गुड. बघा 4 5 6 10 11 12 13, 4 5 6 10 11 12 13, व्हेरी गुड. किती पटपट. आपण काय 1 2 3 शोधत नाही बसलो. अंक दिसला की त्याच्यापेक्षा मोठा पुढे मांडायचा, त्याच्यापेक्षा लहान मागे मांडायचा, पुढे मोठा मांडायचा. अशा पद्धतीने कितीही संख्या दिल्या तरी आपल्याला चढत्या क्रमाने मांडता आलं पाहिजे. वर्गात 40 मुलं असतात, 40 मुलांना हजेरी क्रमांकाप्रमाणे जर लावायचं म्हटलं तर मग एक नंबर शोधत बसायचं का आधी? नाही, सगळे कार्ड चढत्या क्रमाने मांडले की ओळीनं आपला चढता क्रम तयार होतो. छान खेळ खेळला की नाही? हा, ओके. यातून आपल्याला संख्यांचं नॉलेज कळालेलं आहे, चढता क्रम उतरता क्रम कळालेला आहे आणि खेळातून रंजकता सुद्धा आलेली आहे. अशा पद्धतीचे खेळ तुम्ही नक्की खेळा, तुमच्या वर्गात देखील मुलांना दाखवा. Okay, thank you.